बीडमध्ये महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे जोरदार प्रचार करताना दिसत आहेत. प्रचारादरम्यान बोलताना पंकजा मुंडे यांनी बीडवासियांना आवाहन केलं, यूट्यूब उघडलं की पंकजा मुंडे पडणार असं येत आहे. मला ही निवडणूक अवघड नाहीये. मला कुठलंही कपट कारस्थान न करता मतदान करा. मी जात कधीही काढणार नाही. ठिगळं लावून संसार करण्याची ताकद स्त्रीमध्ये असते. मी फेडणाऱ्यांपैकी नाही. मी स्त्री आहे, मला शिवणं माहिती आहे. तुमचं मतदान मी कर्ज समजेन, व्याजासकट परत करेन, असं आवाहन पंकजा मुंडे यांनी बीडकरांना केलंय.
ही उमेदवारी स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी कोर कमिटीमध्ये माझी फायनल केली. माझी तर इच्छा होती की प्रीतमताईंनाच द्यावं, मी जाहीर स्टेटमेंटही दिलं होतं, कारण दहा वर्ष त्यांनी खूप कष्ट घेतले, काम केलं. राजकारण शंभर टक्के त्यांनी केलं नाही, फक्त कष्ट घेतले, काम केलं. पण नाही, माझी निवड केली. निवड केल्यानंतर आदेश माझा प्रधानमंत्र्यांनी स्वतः आदेश असल्यावर आपण तो पाळावाच लागतो. त्यामुळे मी पाळायला निर्णय घेतला की चला आपण जाऊ लोकांसमोर मतं मागायला. तोपर्यंत वातावरण चांगलं होतं. नंतर काही चर्चा, सोशल मीडिया आहे, याच्यावरून वाटायला लागलं की काय वातावरण आहे. आणि हे आता नाहीये, हे उभे होते ना लोकसभेला तेव्हा असंच वातावरण होतं. त्याच्या आधीच्या लोकसभेला असंच वातावरण होतं, फक्त तेव्हा सोशल मीडिया नव्हता म्हणून असं वाटतं. मला माहिती या बीड जिल्ह्याची बहादर जनता विकासाच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहते.
आताची लोकसभा निवडणूक ही उज्ज्वल भविष्याची आहे. शांत मनानं विचार करून मत द्या. विधानसभा निवडणूक पुढं आहे. ही निवडणूक संसदेची आहे, त्यामुळे विचारपूर्वक मतदान करा. आपल्या बीडमध्ये मी सर्वात मोठं कॅन्सर रुग्णालय उभारणार आहे. मी आपल्या जिल्ह्यासाठी उद्योग आणणार आहे. लोकांचं प्रेम आणि विश्वास माझ्यावर आहे. सुरेश धस हे माझ्यासोबत सदैव आहेत. माझी एकट्याची लीड नव्हे तर सर्व मतदारांची लीड आपल्याला राहील. कलियुगात अस्त्रशस्त्र घेऊन पुढं चालावं लागेल. ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर आहे. माझा विषय नि माझा विजय निश्चित आहे, असा विश्वास पंकजा मुंडे यांनी व्यक्त केला आहे.
जिल्ह्याचं भविष्य बघ. आज मी परभणीमध्ये प्रचाराला जाते, आज मी नांदेडमध्ये प्रचार जाते, हिंगोलीमध्ये जाते, लातूरमध्ये, सगळेच खासदार मला फोन करायला ताई प्रचाराला या म्हणून. का करायला? कारण हा सर्वसमावेशक चेहरा. या समाज चेहऱ्यावर कोणाचा रोष नाही, कोणत्याही वक्तव्यावर हा चेहरा कधीच मागे जात नाही. मी वक्तव्य आज करणार की या जिल्ह्यामधला कोणताही माझ्या दारात माणूस आला तर मी त्याला त्याचं आडनाव विचारणार नाही, मी त्याला त्याची जात विचारणार नाही आणि मी कधी विचारली देखील नाही. मी त्याच्या पाठीमागे उभी राहील. ही निवडणूक ही अस्मितेची याच्यासाठी आहे की ही संधी परत जिल्ह्याला येणारच नाही. ज्या गोष्टी तुम्हाला कायद्याने मिळणार आहेत त्या गोष्टींमध्ये राजकारण आणण्याचं काहीही कारण नाही.
ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.